Namami Dhammam Namami Sangham Namami.
प्रिय धम्मोपासक उपासिका मित्रांनो, 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी व 2 फेब्रुवारी रोजी सहकार विद्या मंदिर बुलढाणा येथे परमपूज्य वाराणसी येथील प्रियदर्शी थेरोजी यांची संगीतमय बुद्धकथा ठेवण्यात आलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे संगीतमय बुद्धकथा आपल्या भागामध्ये पहिल्यांदाच होत आहे. या 3 दिवसामध्ये परमपूज्य भंतेजी अक्षरशः आपल्या वाणीतून अमृतवर्षा करणार आहे. या अमृत वर्षा 3 दिवस ऐकल्यानंतर कदाचित काही लोकांच्या जीवनामध्ये निश्चित बदल होईल आणि अशी संधी परत आपल्याला येणार नाही. सद्भावना सेवा समिती व सिंहनाथ सेवा संघ बुलढाणा यांच्या वतीने या कथेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यापैकी जे वृद्ध असतील, ज्यांच्याकडे वाहन नसेल, अशा लोकांसाठी बुलढाणा शहरातील प्रमुख चौकामधून आम्ही वाहनाची व्यवस्था केलेली आहे. दररोज कथेची वेळ 11 ते 4 त्या ठिकाणी राहणार आहे. मी दोन्ही संघटनांच्या वतीने आपणास विनंती करतो की परत आपल्या आयुष्यामध्ये असा प्रसंग येणार नाही. आपण 3 दिवस आपला व्यवसाय असेल, आपली नोकरी असेल, या ठिकाणी सुट्टी टाकून स्वामीजीच्या अमृतवर्षा शब्दांचा आनंद घ्यावा अशी विनंती मी आपणास करत आहे. या कथेला आपण येताना तिन्ही दिवस श्वेतवस्त्र म्हणजे पांढरे कपडे घालून यावे अशी मी आपणास विनंती करतो.
Namo tassa bhagavato arahato
Sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.